विलासराव पाटील काका ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची वाटचाल कौतुकास्पद, ॲडव्होकेट उदयसिंह पाटील दादा यांचे प्रतिपादन. स्वर्गीय लोकनेते विलासराव पाटील काका यांच्याकडून विचाराची शिदोरी घेऊन स्थापन केलेल्या विलासराव पाटील ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेची वाटचाल कौतुकास्पद आहे. काळगाव भरेवाडी, तालुका पाटण येथे नवीन शाखेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी ते पुढे म्हणाले की, सभासदांनी दाखवलेल्या विश्वासाच्या जोरावर कोट्यावधीच्या ठेवी संस्थेत ठेवण्यात आले आहेत. या शाखेचे उद्घाटन ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. ते या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी पंचायत समिती पाटणचे सदस्य पंजाबराव देसाई, शामराव पाटील पतसंस्थेचे चेअरमन बळवंतराव पाटील, विलासराव पाटील ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेचे चेअरमन नामदेव रामिष्टे, व्हाईस चेअरमन पंढरीनाथ घराळ, काळगावचे उपसरपंच शिवाजीराव पवार, त्याचबरोबर संस्थेचे सर्व संचालक, कर्मचारी, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक दिनकर रामिष्टे यांनी केले. स्वागत व आभार दिलीप शेडगे यांनी मानले. साप्ताहिक KUMJAI PARV न्यूज संपादक प्रदीप मानेसह प्रतिनिधी चंद्रकांत मोडे, काळगाव.